नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल लाडगे, आम्ही शेतकरी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण याच्या आधी जे मकाचे व्हिडिओ बनवले होते, तणनाशक घेतलं आपण, काय कसं घेतलं, कशा पद्धतीने घेतलं, त्याचा जो व्हिडिओ आपण बनवला होता, तो व्हिडिओ बनवत असताना त्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगितलं होतं की आपण सर्व तणनाशक म्हणजे सेंप्रा, लोहळ्यासाठी सेंप्रा, तसंच टिंजर, त्याच्यासोबतच कीटकनाशक आपण एकत्र घेऊन स्प्रे केला होता आणि त्याचा उत्तम रिझल्ट येतो, चांगला रिझल्ट येतो असं आपण बोललो होतो. पण काय झालं, आपण स्प्रे केल्यानंतर आपण 2-3 व्हरायटीची मका लावलेली होती. 3845 होती महिकोची, त्याच्यानंतर ॲडव्हान्टाची 741, त्याच्यासोबतच ॲडव्हान्टाची 751 आणि अजून एक सन ॲग्रीशाईन कंपनीचे लक्ष्मी ही व्हरायटी होती. तर ह्या आपण चार प्रकारचे व्हरायटी आपण लावलेले आहेत. तर त्यात काय झालं, आपल्या अशा निदर्शनात आलं की आपण जे तणनाशक घेतलं त्यातलं 751ला काही फरक पडत नाही. 751ला तुम्ही सर्व एकत्र मारलं, सेंप्रा टिंजर वगैरे सगळे जरी एकत्र मारलं तरी काही एक फरक पडत नाही, उलट अजून चांगली होते. पण 741 ही जी व्हरायटी आहे ॲडव्हान्टाचीच, तिला थोडंसं पिवळकी येते. आणि दुसरी म्हणजे लक्ष्मीची व्हरायटी, अजून बऱ्याचशा व्हरायटी ज्या आहेत बाकीच्या कंपन्यांच्या, त्या बऱ्याचशा व्हरायटीला काय होतं, याचा त्रास होतो. सेंप्रा आणि टिंजर एकत्र घेतल्यामुळे काय होतं, एक पिळकवणे पडतं. ते पिळकवणं पडल्यामुळे पानांची म्हणजे मकाची वाढ आहे ही व्यवस्थित होत नाही. तर तेच हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आपण. तर एक मिनिट तुम्हाला मी दाखवतो काय हे एकत्र स्प्रे केल्यामुळं नक्की काय झाले. हे जर तुम्ही पाहिलं तर हा जो खाल्ला प्लॉट आहे आपला, हा ॲग्रीशाईन कंपनीचा लक्ष्मी ही व्हरायटी आपण लावलेली आहे. त्यात जे बियाणं आपलं उरलं ते हे आपण ह्या प्लॉटमध्ये याची जी 8 तास आहे ती 8 तास आपण लावलेली आहे. आणि हे जो मध्यभागी जो भागी जी मका आहे तुम्ही जर पाहिली तर ही आहे आपली ॲडव्हान्टाची 751 ही व्हरायटी. तुम्ही जर पाहिलं तर बघा याचं जे रोप आहे अतिशय उत्तम असं रोप आहे बघा. आणि जर तुम्ही इकडं आले तर आता इथंच बघा, ही आहे लक्ष्मी व्हरायटी. आता हिला नक्की काय प्रॉब्लेम झाला तर आपण जे सेंप्रा आणि टिंजर जे एकत्र घेतलं, ते एकत्र घेतल्यामुळे त्याचा प्रॉब्लेम झाला की याला पडले पिळकावून, म्हणजे थोडा झटका बसला, याला पिळकावून पडलं. जसं 2,4-D मारल्यानंतर जे होतं का नाही मकाचं, असे पिळकावणी पडतं मकाला, बाजरीला, पडवळाला जे 2,4-D मारल्यानंतर अशी पिळकावणी पडतात, त्याच्यामुळे काय होतं, वाढ खुटती, वाढ व्यवस्थित होत नाही. तर असा हा प्रकार झालेला आहे बघा. आता हे सांगायचं काय, तर आता मुळात काय होतं, आम्ही आपल्या भागात, आमचा जो भाग आहे ह्या भागामध्ये जास्त करून 3845 महिकोची 3845 ही व्हरायटी आणि त्यासोबत ॲडव्हान्टाची 751 ही व्हरायटी, ह्या दोन्ही फेमस व्हरायटी आहेत. यांचा जास्तीत जास्त लागवड आमच्या भागात होते.
तर आम्ही काय करतो, सेंप्रा प्लस टिंजर हे एकत्रच घेतो पहिल्याच तणनाशकाचं याच्यासोबत. तुम्ही जर पाहिलं का सेंप्रा मारल्यामुळं हे जो लोळा आहे हा लोळा असा पिवळा पडलेला आहे. तर आपण काय करत असतो, सेंप्रा आणि टिंजर ह्या दोघांचे एकत्रितपणे स्प्रे घेत असतो. तर तो जो स्प्रे तो ह्या मकाला सहन झाला नाही, त्याच्यामुळे याला झटका बसला. आता हेच बघा तुम्ही, वाढ खुटली याच्यामुळं. हे बघा अशा पद्धतीने पानं झालेली आहेत, हे असं पिळकावणं पडलेलं आहे, त्याच्यामुळे काय झाली मकाची वाढ ही पूर्णपणे खुटलेली. तर मग आता सेंप्रा जमतच नाही का या व्हरायटीला? तर असं नाही, सेंप्रा जमतो या व्हरायटीला. कुठलीही मका असू द्या तुमची, कुठल्याही मकाला सेंप्रा जमतो. फक्त टिंजर आणि सेंप्रा एकत्र घेणं टाळलं पाहिजे अशा व्हरायटीला. तुमची जर 3845 किंवा ॲडव्हान्टाची 751 असेल किंवा ॲडव्हान्टाचीच अजून एक व्हरायटी 756, हिला देखील काहीही होत नाही. 740लाही काही होत नाही, या व्हरायटीला काही होत नाही. तुम्ही सगळं एकत्र जरी मारलं तरी त्यांना काही त्रास होत नाही. ॲडव्हान्टाची जर 741 ही व्हरायटी असेल तर तिला थोडासा प्रॉब्लेम येतो, ती मका अशी पिवळसर होते पूर्णपणे, तिची देखील पिवळसर झाल्यामुळे वाढ खुटते, तिला पिळकवणं पडत नाही नक्कीच, पण ती पूर्णपणे प्लॉट असा हा पिवळसर होतो. तर आपली जास्तीत जास्त 751 हीच व्हरायटी आता सध्या आपली लागवड केलेली आहे आपण. बाकी ह्यांचा थोडा थोडा पण सॅम्पल फक्त आणला होता, थोडी लावून बघायची होती कसं उत्पन्न भेटतं, आणि त्यातून आपल्याकडून ही एक चूक झाली. सेंप्रा प्लस टिंजर आपण सर्रास सर्व मकांना मारलं. 741चा आपण एकरभर लागवड केलेली आहे, तिचा प्लॉट असा पिवळसर झालेला आहे, वाढ थोडीशी मंदावली आहे. आणि दुसरं म्हणजे हा प्लॉट म्हणजे लक्ष्मी ही व्हरायटी आहे, तर हिला पिळकावणं पडलं आहे. आता पिळकावणं बऱ्यापैकी उजरलेत. आधी असं वाटलं तर उजरणारच नाही, पूर्ण प्लॉटच खराब होतो काय, कारण तुम्ही जर पाहिलं तर अशा पद्धतीने झालेले पाने असे पिवळे पडलेले आहेत एकदम. आता थोडंसं बरं झालेलं आहे. तर एक गोष्ट आपल्याला याच्यात ध्यानात ठेवायची आहे का टिंजर मकाला ते सेंप्रा मकाला जमतो, मकाला कुठलीही अडचण येत नाही, कोणतीही व्हरायटी असू दे, अगदी तुमची स्वीटकॉर्न जरी असली तरी सॅम्प्राचा त्रास होत नाही. पण त्यावेळेस आपल्याला सेंप्रा सेपरेट घेणं गरजेचं आहे. सॅम्प्राबरोबर कुठलंही औषध घ्यायचं नाही. टिंजर मारून घ्यायचं, तुमचं जे काही तणनाशक असेल मकाचं ते आधी मारून घ्यायचं. एक 8 दिवसाचा गॅप गेल्यानंतर त्याच्यासोबत सेंप्रा तुम्ही घेऊ शकता, काही अडचण नाही. त्यात जर तुमची 3845 ही व्हरायटी असेल मैकोची, किंवा 751 ही व्हरायटी असेल, 756 असेल, 740 असेल ॲडव्हान्टाची, तर तुम्ही सर्व एकत्र घेऊ शकता, काही एक प्रॉब्लेम नाही. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हीच माहिती जे जे मका उत्पादक शेतकरी असतील तुमच्याजवळ त्यांचं अशा पद्धतीने नुकसान होऊ नये त्यासाठी त्यांना ही आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.